नवकल्पनांच्या पातळीवर असलेल्या उद्योजकीय शक्यतांना व्यावहारिक पातळीवरील वास्तविक उद्योग क्षेत्राशी जोडता यावे यासाठी अनुकूल अशा वातावरणाची आणि व्यासपीठाची निर्मिती करण्याच्या हेतूने राष्ट्रीय बौद्धिक संपदा म्हणजेच आय पी यात्रेचे आयोजन केले आहे नव उद्योजकांना संजीवनी देणारा हा उपक्रम आहे असे प्रतिपादन केंद्र सरकारच्या सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे सहाय्यक संचालक अभय दफ्तरदार यांनी केले केंद्रीय एमएसएमई मंत्रालयाच्या सहयोगाने ए आय सी पिनॅकिल ऑन्टरप्रिनरशिप फोरमच्या वतीने आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेच्या उद्घाटनाप्रसंगी दफ्तरदार बोलत होते प्रसंगी भारत सरकारच्या पेटंट अँड डिझाईन विभागाचे सहनियंत्रक आशिष प्रभात पिनॅकल इंडस्ट्रीज ग्रुपचे अध्यक्ष अरिहंत मेहता नेदरलँड्स येथील टेक्निकल ट्रान्सफर ऑफिसर डेनिस वेवर्स दलित इंडियन चेंबर कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या राष्ट्रीय संयोजिका मैत्री कांबळे फोरमचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील धाडीवाल आदी उपस्थित होते आयपी क्षेत्रात आंतरराष्ट्रीय तसेच राष्ट्रीय पातळीवरची माहिती देणे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आणि आयपी व्यवसायीकरण अशा तीन मुद्द्यांवर आधारित ही दोन दिवसीय आयपी यात्रा आहे नेक्स्ट जेन हे कायमच स्टार्टअप्स आणि फ सेकंड जनरेशन ऑन्टरप्रेनर्स किंवा नेक्स्ट जेन आयडियाजवर काम करत आलं आहे याच्यामध्ये आम्ही बऱ्याच नेटवर्क्सचे पूल्स तयार करतो जसं मेंटर्स आहेत इन्व्हेस्टर्स आहेत इन्क्युबेशन सेंटर्स आहेत आणि यामार्फत वेगवेगळ्या पॉलिसीज वेगवेगळे आप इनिशिएटिव्स हे स्प्रेड करत असतो यातच आय पी हा अत्यंत एक महत्त्वाचा भाग आहे कुठल्याही स्टार्टअपसाठी त्याची आयडिया किंवा त्याची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचं पेटंट असणं किंवा त्याच्यावर त्याचा स्वतःचा अधिकार असणं हा प्र खूप अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि त्यासाठी ए आय सी पिनॅकलसोबत आम्ही भरपूर काम केलेलं आहे आणि अनेक अशा स्टार्टअप्सचे आय पीज तिथे आम्ही रजिस्टर केले आणि आता आ, हे स्टार्टअप्स वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत मे पर नॅशनल आय पी यात्रा मे इन्व्हाइट था और मैं पेटंट ऑफिस गव्हर्नमेंट ऑफ इंडिया की तरफ से और आय हा मुझे बहुत अच्छा लगा क्योंकि ये आय ए आय सी पिनॅकल ग्रुप जो आहे वो सपोर्ट कर रही है एम को उनको इनक्यूबेट कर रही है ताकि वो फर्दर अपने टेक्नोलॉजी को अपने प्रोडक्ट को कमर्शलाइज़ करें और ट्रांसफ़र करें किसी मैनुफैक्चरिंग इंडस्ट्री को और वो बेनिफिट अर्न करें और मैं पेटेंट ऑफ़िस के रिप्रेजेंटेटिव होने के नाते ये बता सकता हूँ कि हमारी पेटेंट ऑफिस कैसे इनको सपोर्ट करती है इनके लिए क्या क्या, क्या जैसे हमने फीस में रिडक्शन किया है एमएसएमई के लिए फ़ीस जो फाइलिंग फ़ीस पहले 8000 हुआ करती थी वो हमने 1600 कर दिया है और साथ ही साथ जो एग्जामिनेशन फीस भी पहले उनके लिए सिक्सटी थाउजेंड था एक्सपेडाडेड के लिए वो हमने एट थाउजेंड किया है और जो पहले एग्जामिनेशन में टू टू थ्री इयर्स लगता था उनके लिए हमने एक्सपेडाडेड एग्जामिनेशन का प्रावधान लाया है जिसमें उनकी एग्जामिनेशन रिपोर्ट विद इन सिक्स मंथ मिल जाती है और वो ग्रांट भी हो जाता है जिसके दे आर नाउ एलिजिबल फॉर द फाइलिंग कोर्ट में एटीन ए सो डेट दे कैन गेट देयर पेटेंट इन ओनली सिक्स टू एट मंथ्स मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ई नवीन उद्योजक सठी जी योजना रहा वो किंवा ॲज अ पॉलिसी मेकर किंवा आम्ही ज्यांची स्ट्रॅटेजीज ह्या ए मायक्रोस्मॉल करता करत असतो त्यातील महत्त्वाची स्ट्रॅटेजी म्हणजे इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन सेंटर्स ही आहे पोस्ट इन्स्टिट्यूट बिझनेस इन्क्युबेशन पण आमची जी योजना आहे आणि इंटलॅक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन जे आम्ही भारत पूर्ण भारतात दिलेले आहेत त्यापैकी जे महत्त्व आम आमच्या महाराष्ट्रामध्ये ज्या आय पी एफ सीज दिलेल्या आहेत त्यापैकी ए आय सी पिनॅकल हे अतिशय महत्त्वाचं आमचं एक आय पी एफ सी आहे ज्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा स्टार्टअप्सना आणि नवीन उद्योजकांना ज्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहे है, त्यांना हँड होल्डिंग सपोर्ट दिलेला आहे आणि गव्हर्मेंट ऑफ इंडिया भारत सरकार मिनिस्ट्री ऑफ एम एस ईचा हाच एक उद्देश आहे की त्यांना एक अनुकूल असं वातावरण व्हावं कारण इनोव्हेटिव्ह आयडिया जेव्हा एखादी कमर्शियलायझेशनपर्यंत जाते तेव्हा त्यांना कमर्शियल एक्सप्लॉयटेशन करणं हा आमच्या आय पी एफ सीजचा एक आम्ही ऑब्जेक्टिव्ह ठेवलेला आहे त्याप्रमाणे आज इथे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर किंवा जे आय पी फायलिंग जे जा, आहेत ज्याला आपण इंटलेक्च्युअल प्रॉपर्टीमधल्या पेटंट असू देत ट्रेडमार्क असू देत कॉपीराईट असेल जिओग्राफिकल इंडिकेशन असू देत किंवा आमचं इंडस्ट्रीयल डिझाईन असू देत या बाबतीत उद्योजकांना जे काही मार्गदर्शन हवं आहे ते ह्या आय पी एफ सीजमध्ये मिळतं ए आय सी पेनिकल आंतरप्रनरशिप फोरम आणि मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ई न्यू दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या नॅशनल आय पी यात्रा इव्हेंटमध्ये आम्ही आज आहोत दोन दिवसाचा हा नॅशनल आय पी यात्रा इव्हेंट एम एस एम ई म्हणजे छोट्या सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगांकरता इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा याच्याविषयी जागृती क्रिएट करण्याकरता अवेअरनेस करण्याकरता हा दोन दिवसाचा इव्हेंट केलेला आहे हॉटेल लेमेंट्री इथे केलेला हा इव्हेंट याच्यात तीन महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहोत आणि पॅनल डिस्कशन आणि लेक्चर्स या माध्यमातून हे होणार आहे पहिला मुद्दा आहे इंटरनॅशनल आय पी म्हणजे इंटरनॅशनल पेटंट्स आंतरराष्ट्रीय स्तरावरती दुसऱ्या कंट्रीजमध्ये दुसऱ्या देशांमध्ये पेटंट ट्रेडमार्क कॉपीराईट डिझाईन याच्याबद्दलची माहिती आपण या याच्यात देणार आहोत आणि इंडस्ट्रीचे दीडशे पार्टिसिपंट इथे आहेत या गोष्टीकरता दुसरा मुद्दा आहे या इंटरनॅशनल आय पीच्या नंतरचा मुद्दा आहे तो आहे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा म्हणजे फॉरेन कंपनीज जेव्हा भारतात येतात आणि तिकडची टेक्नॉलॉजी आणतात किंवा इथल्या टेक्नॉलॉजीचा आपण तिकडे वापर करतो तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते ते टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कशी करावी त्याचे फायदे काय आहेत त्याच्याबद्दल आपलं एक सेशन आणि वर्कशॉप इथे होणार आहे जे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होती आणि तिसरं आहे आय पी कमर्शलायझेशन म्हणजे ज्या उद्योगांनी पेटंट घेतलेले आहेत त्याला कमर्शलाइज कसं करता येईल त्याच्यातनं आपल्याला पैसे कसे उत्पन्न जनरेट करता येईल याबद्दलचं एक तिसरं सेशन आहे या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती दोन दिवसाची चर्चा हुँ?